Fakt Marathi, Fakt Marathi.
घेऊन हर एक झोका.
मंडळी, आत्तापर्यंत या वाड्याने जो न्यायनिवाडा केला तो सगळ्यांच्या भल्यासाठी केला आणि योग्यच केला. आज जो न्यायनिवाडा होईल तो तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल. तर आजचा न्यायनिवाडा करण्यासाठी मी सरकारना विनंती करतो. सरकार.
मनोरमा, तुमचं आणि पौर्णिमेचं काय बोलणं झालं?
कंदी छा नाही बाम्मा, बोलणं झालं बी असेल तरी काय कसे हायत एवढंच विचारलं मी आणि एवढंच झालं बोलणं आमचं.
त्यावर पौर्णिमा काय म्हणाल्या?
अहो आता अहो आता त्या काय म्हणणार आहेत, त्या एवढंच म्हणल्या समजा छान चाललंय या, एवढंच म्हणल्या त्या. एवढंच विचारायचं होतं बाई. <laughs> मग येऊ मी आता.
थांब. देवी काकू, या काय बोलल्या होत्या?
सरकार अहो नाही म्हणजे आणि एवढं बोलायला भेटलं तरी होतं कुठं?
मंदिरात सरकार, मनोरमा आणि पौर्णिमा मंदिरात भेटल्या होत्या.
अरे ते व्हय, नाही म्हणजे गेले होते मंदिरात. अहो पण देवाच्या दारात असं पौर्णिमाताईंचे कान कसं भरीन मी? अहो आणि देवाकडे पौर्णिमाताईंसाठी साकडंच मागायला गेले होते आणि त्या तिथंच भेटल्या मला. अहो किती बी झालं तरी बिवलकरांच्या वाऱ्याची नातं आहे माझं, असं मी.
देवी काकू, काय झालं ते सविस्तर सांगा.
सरकार, हे सगळं असं घडलं.
पौर्णिमाच्या मनात सतीशबद्दल, या वाड्याबद्दल वाईट विचार भरून तिचं मन कलुषित केलं मनोरमाने आणि तिला आत्महत्या करण्याकरता प्रवृत्त केलं, हे सिद्ध झालंय.